नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही दहावीला असाल आणि तुमचा इंग्रजीचा बोर्डाचा पेपर असेल तर तुमच्यासाठी खूप मोठी खुश खबर आहे. बघा मित्रांनो, इंग्रजीच्या बोर्डाच्या पेपरमध्ये आतापर्यंत ग्रामर या भागावरती, व्याकरणावरती बरेच वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते. तर आपण त्याची एक टेस्ट बनवलेली आहे, ऑनलाईन टेस्ट, ज्यामध्ये आतापर्यंत आलेले काही महत्त्वाचे ग्रामरचे टॉपिक आपण घेतलेले आहेत, त्यावरती ऑनलाईन टेस्ट. तर ही ऑनलाईन टेस्ट तुम्ही फ्रीमध्ये देऊ शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन, आणि ही ऑनलाईन टेस्ट दिल्यानंतर लगेच तुम्हाला त्याचे मार्क कळतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की आतापर्यंत बोर्डाच्या पेपरला नेमके कुठले प्रश्न रिपीट झालेले आहेत व्याकरणावर आधारित, कुठल्या घटकावर जास्त प्रश्न विचारले जातात, की बाबा चेंज the व्हॉइसवरती विचारले जातात जास्त, रिपोर्टिंग स्पीचवरती विचारले जातात जास्त, का ॲड अ क्वेश्चन टॅगवरती जास्त विचारले जातात, या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येईल ती टेस्ट दिल्यानंतर. त्यामुळे ती टेस्ट फक्त 10 मिनिटात तुम्ही देऊ शकताय. खूप साधी सोपी टेस्ट आहे आणि ही टेस्ट माझं एक मत आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांना आवर्जून द्या मित्रांनो ही टेस्ट. तर ही टेस्ट आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा प्रकारे तुम्ही देऊ शकता एक तर फ्रीमध्ये, तर ते बघूयात आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन की आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ही टेस्ट कशी देऊ शकताय.
येस, नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला इंग्रजी ग्रामरची ही टेस्ट द्यायची असेल तर सुरुवातीला आपल्याला गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन Creative Math Marathi type करायचं आणि Creative Math Marathi type केल्यानंतर आपल्या वेबसाईटवरती याल, इथे क्लिक करायचं क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीच्या वेबसाईटवरती आणि इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती याल आणि इथे बघा बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असेल तर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील तर त्या बघू शकताय आणि ऑनलाईन टेस्ट जर हवी असेल तर इथं क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यावरती बघा बऱ्याच ऑनलाईन टेस्ट येतील. एक आहे इंग्लिश ग्रामर, इतिहास, राज्यशास्त्र. तुम्ही इतिहास राज्यशास्त्राच्या पण देऊ शकताय, पण सध्या इंग्लिश ग्रामरच्या इम्पॉर्टंट प्रश्नांवरती आपण या टेस्ट बनवल्यात. तर इंग्लिश ग्रामरवरती आपण जाऊयात आणि इंग्लिश ग्रामरवर गेल्यानंतर इथे खाली बघा मित्रांनो स्टार्टचा ऑप्शन आहे, इंग्लिश ग्रामर MCQ. तर इथं क्लिक केल्यानंतर तुमची टेस्ट स्टार्ट होईल. इथं बघा पहिला प्रश्न आहे. आता पहिला प्रश्न जो काही असेल तुम्ही उत्तर दिलं, क्लिक केलं, त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. असं नेक्स्ट करत करत एकूण 13 इम्पॉर्टंट प्रश्न आहेत आणि हे सगळे प्रश्न बघा या ठिकाणी आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेलेलेच प्रश्न आहेत. त्याच्यामुळे तुमचा सराव जबरदस्त होणार आहे आणि तुमच्या लक्षात येईल की बोर्डाच्या परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न विचारतात हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामुळे ही टेस्ट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर द्या मित्रांनो ही टेस्ट आणि बघा तुम्हाला किती मार्क मिळतात, बघा तुमची तयारी किती झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.